जुळ्या भावांची कमाल! विनोद आणि वेदांतने दहावीत मिळवले घवघवीत यश. सिंधुदुर्ग. एकाच कुटुंबातील दोन सख्ख्या भावांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेत उत्कृष्ट यश मिळवून सर्वांना चकित केले आहे. विनोद आणि वेदांत मुकुंद यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर शैक्षणिक क्षेत्रात एक नवा मापदंड तयार केला आहे. विनोदने दहावीच्या परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी करत पाचशेपैकी चारशे अठ्ठावन्न गुण प्राप्त केले, म्हणजेच ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवले आहेत. तर त्याचा जुळा भाऊ वेदांत याने देखील उत्तम यश संपादन करत पाचशेपैकी चारशे अठरा गुण मिळवले, जे त्र्याऐंशी पूर्णांक साठ टक्के इतके आहेत. दोघांनीही मराठी, हिंदी आणि विज्ञान विषयात विशेष प्रावीण्य दाखवले आहे. एकाच घरात दोन हुशार विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश त्यांच्या कुटुंबासाठी आणि संपूर्ण गावासाठी अभिमानाची बाब आहे. या दोघांच्या यशाने हे सिद्ध होते की कठोर परिश्रम आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यास कोणतेही ध्येय गाठणे शक्य आहे. विनोद आणि वेदांत यांच्या या शानदार कामगिरीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्यांच्या पुढील शैक्षणिक प्रवासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.